बघून घ्याल. आणि आता आम्ही करत आहे घरावरती नेट बांधून <coughs> आलो. आमच्या इकडे झाडं आहे एवढे सारे, तर ऊन लागते आणि उन्हाचं प्रोटेक्शनसाठी आम्ही इथे नेट बांधून राहिलो. तर ही कसरत आई आणि मी करून राहिली आहे सध्या तरी. तर आता आम्ही नेट बांधते आणि तुम्हाला दाखवते. सो गाईज हे बघा, हे एवढी एक पट्टी आम्ही इथे नेट बांधली आहे आमच्या घराला इथे खाली जागेमध्ये. आणि आता ही वाली दुसरी वाली पट्टी खाली सोडली, आता ही वाली बांधू. तर हे असंच करत आम्ही बघूया कितपर्यंत बांधणं होते. तर जिथपर्यंत जाईल, कारण का तिथे लाईनचा खंबा असल्यामुळे, ते लाईनचा वायर असल्यामुळे थोडासा त्रास जाऊ शकते. तर बघूया. तर तर आई गेली आहे खाली आणि आता हे घेईल. So hey guys, good morning.
आता गुड Morning, बारा वाजले, गुड मॉर्निंग म्हणत आहे.
नाही sorry. <laughs> So hey guys, good afternoon. आत्ता वाजले दुपारचे, मला नाही माहिती किती वाजले, थांबा मी सांगतेस.
बारा, सव्वा बारा, साडेबारा बस.
हां, बारा सव्वा बारा किंवा साडेबारा, साडेबारा बारा सव्वीस होऊन राहिले. आणि मी काल आम्ही जी नेट लावली होती ते तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, संध्याकाळ झाली होती. ते बघा, हे अशी या पद्धतीची आम्ही ती नेट लावली आणि छान इकडे असं असं झालं आहे. आणि आज जरा जास्त थंडी आहे म्हणून आज आम्ही बसलो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं बसण्याचं कारण की माझं बॅलन्स संपलं, त्याच्यामुळे ना मी व्हिडिओ करू शकत आहे ना व्हिडिओ एडिट करू शकते, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ काही पोचलेले नाही आहे. पण मी लवकरच बॅलन्स टाकून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचा पूर्ण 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 पण नक्की प्रयत्न करेन. तर आता आम्ही सध्या ऊन खात बसलो इथे. आईचा उपवास आहे, तर आई पण बघा
आता दुसरं खायला काहीच नाही ना, म्हणून ऊनच खाता आम्ही.
दुसरं खायला सध्या काहीच नाही आहे, म्हणजे ऊनच खाता म्हणते. आणि साधूचं सानूचं चालू होतं मेहंदीचं हे, तर मी तुम्हाला दाखवते म्हटलं ती पळूनच गेली. हे मेहंदी ठेवली आणि तिच्याकडे कोण बघा, मी तिला नाही का थोडा संपलेला दिला होता हेवाला, तर घ्यायला गेली. तिच्या मम्मीला पैसे मागले आणि कोण घ्यायला गेली तर दुकानात, दुकान इथे आमच्या घराच्या समोर दिसतंय काय बघा. तर गेली आता मस्त कोण घेऊन येते आणि पूर्ण मेहंदीचा नासोडा करून ठेवते, कारण लावण्याचं तर माहीत नाही. तर आता मी लावून राहिली आहे मेहंदी स्वतःच, तर बघूया मी कशी लावते. तर छोटूशी ठेवत नाही जास्त वेळ. सो गाईज बघा, मेहंदी काढायला मी घेतली होती, कारण का मला त्रास येत होता. मी म्हटलं चला आज मेहंदी काढा. तर माझी मेहंदी सुटली. सर्वात पहिले सानूचे हात झाले समोर, तर हे दोन्ही हातावरती काढली आणि दोन्ही हात काढून मागितली आणि मोडून पण टाकली. हे बघा. आणि तेवढंच नाही तर पायावरती पण हे बघा दिसतंय का, हिची दोन्ही पायावर काढून मागितली आणि तिचं नाही होत तर आईच्याही हातावरती काढून मागितली. दाखव बरं आई तुझा हात दाखव बरं. हे बघा, तर यांच्या दोघीला काढून दिली आणि मी बसली जागेवर, कारण का आहे थोडीशी फार मेहंदी, पण मी म्हटलं आता जाऊ दे. अशी आहे ही वाली बमाश पोलगी बघा. आम्ही ती तिघी जणी पण बसून आहोत छान असे मस्तपैकी नेटच्या सावलीमध्ये. इकडे बघा नेट आमची वाली किती सुंदर सुंदर झाली है ना. आता मस्त वाटत आहे आम्हाला इथे बसायला. आमचा उन्हाळा तसा छान निघणार आहे, मस्त थंड थंड गार गार हवा निसर्गाची, मस्त मस्तपैकी झाडं. आता इकडे आम्ही लावणार मस्त भाजीपाला वगैरे, तर मग त्याला असं खुडत बसणार, दन मज्जा करणार. राजगिऱ्याची भाजी पण आहे आमच्याकडे बघा, दिसते का झाडं, भरपूर सारे झाडं आहे राजगिऱ्याची भाजीचे. आणि जेवण झालं आहे का सर्वांचं? झालंच असेल, खूप लेट झालं.
भाजी देणार होती का नाही?
नाही भाजी नाही देणार होती, <laughs> नाही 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 देणार.
चल.
सानोडी देऊन राहिली आता मला मेहंदी काढून. सानोडीची काढून झाली, तिच्या पायाकडे बघते आणि माझ्या हातावर काढते.
चल जेवायचं आणू का इथं?
किती वाजला? एक वाजला का?
काय ना ग.
ठीक आहे, मोबाईल दुसऱ्याला पहा. आ मादी आणवाई पोळी आण आता, खिचडी खाल्ली मगच लेकरानं. झाली बाबू मेहंदी?
नाही व्हायचीच.
व्हायचीच आहे का? काय काढत आहे नेमकं तू? हं?
अबे मुली
मोडली?
चांगली नाही.
चांगली नाही आहे? अबे छान आहे, सुंदर दिसत आहे.
अच्छा.
हो
अबे ओपा.
सुंदर दिसत आहे ना ग मेहंदी. बघा माझ्या शानूने सुंदर सुंदरशी मेहंदी काढून दिली आहे मला, हा ना?
अबे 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 चंद्र हे बघ निघला.
वाव, बघा बोटाला पण लावून दिले. हे बघा हे बघा हे बघा.
हम्म.
हा झालाय का?
नाही व्हायची.
व्हायचीच आहे का? अच्छा.
हम्म.